नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ राजरंग न्यूज. खरीप हंगाम शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या हंगामात शेतकऱ्यांना उत्तम दर्जाचे बी बियाणे, खते उपलब्ध होणे आवश्यक आहे. तसेच जिल्ह्यात कुठेही बियाणे, खतांची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घ्या, असे निर्देश पालकमंत्री डॉ.पंकज भोयर यांनी दिले. पालकमंत्र्यांनी आज खरीप हंगामापूर्वी तयारीचा दूरदृश्य प्रणालीद्वारे आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. पालकमंत्र्यांसह आमदार समीर कुणावार हे दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर जिल्हाधिकारी कार्यालयात आमदार दादाराव केचे, प्रभारी जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार, जिल्हा कृषी विकास अधिकारी संजय बमनोटे यांच्यासह शेतीशी संबंधित विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यात येत्या खरीप हंगामात 4,30,944 हेक्टर क्षेत्रावर पेरणीचे नियोजन करण्यात आले आहे. त्यात कापूस सर्वाधिक 2,24,950 हेक्टर, त्यानंतर सोयाबीन 1,38,640 हेक्टर, तूर 60,670 हेक्टर, ज्वारी 5,000 हेक्टर, तर इतर पिके 1,684 हेक्टर पेरणीचे नियोजन आहे. कापूस पिकाचे 5,343 क्विंटल बियाणे 11,24,000 पाकिटे, सोयाबीनचे 62,388 क्विंटल, तर तूर 2,548 क्विंटल, ज्वारी 400 क्विंटल, तर इतर पिकांचे 140 क्विंटल असे एकूण 70,819 क्विंटल बियाणे जिल्ह्याला लागणार आहे. मागणीप्रमाणे जिल्ह्यास बियाणे उपलब्ध होणे आवश्यक आहे. त्यासाठी आतापासूनच तयारी ठेवण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. शेतकऱ्यांना हंगामात पीक कर्जाची आवश्यकता असते, त्यामुळे पीक कर्ज वाटपाचे चांगले नियोजन करा. एकही पात्र शेतकरी या कर्जापासून वंचित राहता कामा नये. यावर्षी जिल्ह्याला खरीप हंगामासाठी 900 कोटी तर रब्बीसाठी 300 कोटी याप्रमाणे 1200 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट आहे. सदर उद्दिष्ट निश्चित केल्याप्रमाणे बँकांनी वाटप करणे आवश्यक आहे. याबाबत बँकांना स्पष्ट सूचना देण्यात यावे. एकही बँक कर्ज वाटपात मागे राहणार नाही, असे पालकमंत्री म्हणाले. या वर्षासाठी सिंचन विभागाने 67,000 हेक्टरवर सिंचनाचे नियोजन केले आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध झाले पाहिजे. ज्या ठिकाणी प्रकल्पाचे पाणी जात नाही त्या ठिकाणी आमदार दादाराव केचे यांच्या सूचनेप्रमाणे पाहणी करून अहवाल देण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या.
जलयुक्त शिवार योजनेच्या कामांसाठी काहीच दिवस हातात आहे, त्यामुळे पावसाळ्यापूर्वी जास्तीत जास्त कामे केली जावी असे पालकमंत्र्यांनी सांगितले. आमदार समीर कुणावार यांनी खते उपलब्धता, कर्ज वाटप, किसान सन्मानाचे वंचित शेतकरी, शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान प्रलंबित प्रकरणे, पीक विमा वाटप आदी मुद्दे उपस्थित केले. आमदार केचे यांनी आर्वी येथील बोगस खते कारवाई, निम्न वर्धाचे शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देणे, पैसे भरून प्रलंबित वीज जोडण्या असे विविध विषय उपस्थित केले. आमदारांनी मांडलेल्या विषयांवर तातडीने कारवाईच्या सूचना पालकमंत्र्यांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना केल्या. खरीपाचे नियोजनाची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तोटावार यांनी सादर केली. जितेंद्र गोरडे, विदर्भ राजरंग न्यूज, वर्धा.